स्वामीजींना स्वरूप त्यांच्या आयुष्याला बॉकेटाच्या आयुष्याला त्यांच्या विचारांना त्यांच्या आशीर्वादाला एकूण जाते ते सर्व स्वामी आज स्वामींसाठी मोठी अधिकारी असल्या आणि शासन दबाई स्वामींच्या बाबतीत तो या ठिकाणी अवमानकारक शब्द वापरण्याचा प्रयोग एका महामार्गाने केला सर्व लोकांना बरोबर घेऊन जाणारे जाती पातीपेक्षा पलीकडे दृष्टी असणारे सामान्य माणसामध्ये आत्मविश्वास जागृत करणारे अशा विचारांना पुढे घेऊन जाण्याची भूमिका आपण सर्वजण या ठिकाणी करतोय आज मी तर आपल्या समोर उभा आहे तो खासदार धैर्यशील माने उभा नाही तर स्वामी भक्त धैर्यशील माने म्हणून तुमच्या समोर स्वामींच्याच आशीर्वादानं आपल्या सर्वांना एक बळ मिळालंय पण काही लोकांना आज नाही त्याचा प्रत्यय या ठिकाणी येईलच निश्चितच ज्यांच्या बुद्धीची तीव करावीशी वाटते ज्यांना स्वामींच्या बद्दल माहिती नाही ज्यांना जा त्यांच्या असणाऱ्या आध्यात्मिक बैठकीची माहिती नाही त्यांच्या असणाऱ्या अनुभवांच्या बैठकीची माहिती नाही ती या ठिकाणी बोलाय वक्तव्य टीव्हीवरून या ठिकाणी करतायत माझ्या सर्व भक्तांना या ठिकाणी मला सांगायचंय कायद्याने सुद्धा एक झटकेचा अधिकार आपल्याला आहे की आपल्याला आपला धर्म आपली असणारी संस्कृती जतन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि जर त्या अधिकारावर कोण बोट लावत असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे ते बोलत असताना एका व्यक्तीविषयी बोलत नाही तर ते एका विश्वासाबाबतीत बोलतायत एका असणाऱ्या आध्यात्मिक विषयाच्या बाबतीत त्या ठिकाणी आणि तमाम हिंदू समाज असेल मी राजकीय कुठलीही टीका टिप्पणी करणार नाही कारण इतकं राजकारण बोलायचं नाही स्वामींच्या विरोधात जो बोलला आहे त्यामुळे मी तुमचा प्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून या मोर्चेकरांनी आज या ठिकाणी बरीच मंडळी कधीच आयुष्यात मोर्चा झालेली नाही कधी कुणाच्या दारात गेलेली नाही मी पहिलीच आहे स्वामी नाव भावनिक या ठिकाणी स्वामींची आमचं अतूट आहे आणि त्यांच्या कृपेने आमच्या आयुष्याला एक नवी उभारी मिळाली त्याला जर कोणी वोट लावायचा प्रयत्न करत असेल तर निश्चितपणे त्याला ज्ञानेश नाव ठेवून ज्ञान प्राप्त होत ज्ञान प्राप्त करण्यासाठी स्वामी मार्गाला यावं लागतं आणि त्याने स्वामी मार्गच वाटतोय खऱ्या अर्थानं त्यांनी आमच्या स्वामींच्या बद्दल बोलायचं काही कारण नाही तुम्ही कुणाचं उदात्तीकरण करताय मला माहित नाही पण स्वामींना दिलेला विचाराचा पकडा आम्हा सर्वांच्यावर त्या ठिकाणी आहे आणि मी निश्चितपणे लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा याच्यावर कठोर कारवाई व्हावी याचं निवेदन मी स्वतः याच्यासाठी म्हणून या ठिकाणी आम्ही याचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि जे महाराज स्वतःला समजतात त्यांनी राखी स्वामींची कान करून माफी मागितली पाहिजे त्यांनी कोणताची पायरीमध्ये आम्ही त्यांना उडून कधीही समाज जीवन म्हणून या ठिकाणी खपवून घेत नाही आमच्या देव देवतांचा असू दे किंवा आमच्या असणाऱ्या श्रद्धास्थानांचा असू दे कुणाही अवमान करायचा अधिकार नाही आणि तो आम्ही देणार नाही जो माणूस इथं या ठिकाणी उपस्थित आहे महाराष्ट्रभरामध्ये ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यात स्वामींची कलेक्टर साहेबांना आपण त्याचं निवेदन देणार आहोत मी इथे येताना आपल्या सर्वांच्या सारखाच एक स्वामी भक्त म्हणून या ठिकाणी आलोय आणि मला खात्री आहे की शासन आपल्याला योग्य तो न्याय या बाबतीत या ठिकाणी देईल एवढ्या स्वामींनी माझ्या मुलं